जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या ShivShambhu Vlogs YouTube चॅनलवरती तुमचं आज पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आलो मी पोलादपूरला. या ठिकाणी पाहू शकता हे पोलादपूर आहे आमचं. आणि काल रात्रीच बसलो होतो गाडीमध्ये, आज सकाळी पाच वाजता पोहोचलो होतो. आता सकाळचे साडेसहा वाजून गेलेत. हे इकडं आहे पोलादपूरचं आपलं बस स्टँड. मागच्या साईडला पाहू शकता इकडं खूप मुसळधार असा पाऊस सकाळपासून आज पडतोय. पोलादपूरला लाईट जाते येते, खूप असं थंड एकदम वातावरण चालू आहे. मी पाहू शकता इथं स्वेटर देखील घातलेलं आहे. आणि आजचं मी तुम्हाला पावसातील पोलादपूर कसं प्रकारे दिसतं ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. खूप थंडी वाजते, जाऊन मस्त चाय पितो तर खूप थंडी वाजते. आणि इथं पाव पोलादपूरला खूप मुसळधार असा पाऊस पडतो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही पोलादपूरचं बस स्टँड आहे मागच्या साईडला, मुसळधार असा पाऊस पडतो इकडं, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, समोर दिसत आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. कधी पण मी या पोलादपूरला आलो ना तर तुम्हाला या स्मारकाचं दर्शन दाखवतोच, कारण की मी पण देखील पहिल्यांदा या स्मारकाचं दर्शन घेत असतो. मित्रांनो पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांना महाराज मुजरा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाहू शकता हे शिव स्मारक आहे आपलं पोलादपूरचं. या ठिकाणी रेग्युलर मी आल्यावर तर पहिले छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यावंच लागतं. इथं पाहू शकता बॅक साईडला छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन आणि त्यांचा आशीर्वाद असतो कायम, त्यामुळं पाहू शकता हे पोलादपूरचं छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभा आहे मी आता. इकडं अजून एस टी वगैरे कॉलेज यायला चालू झाली नाही, तर सात वाजले, सात साडेसात. आता पावसाळा असल्यामुळे थोडं रस्त्यावरचे रस्ते थोडे खराब आहेत, त्यामुळे इकडं एस टी वगैरे येण्यासाठी लेट होते. आता सात तर वाजलेच आहेत जवळपास. आणि इथं पेट्रोल पंप आहे देखील, भारत भारत पेट्रोलियम आपले हे पोलादपूरचं पेट्रोल पंप आहे. आणि इथं आपलं छत्रपती शिवाजी महाराज स्मारक.
असं हे पेट्रोल पंप आहे या ठिकाणी आणि मुसळधार असा पाऊस तुम्ही पाहू शकता. पा- हे खेडला जाण्यासाठी रोड आहे तिकडं, खेड रत्नागिरी. आणि हा रोड जो सरळ जातो तो मार्केटमधून महाबळेश्वरला. आणि हे मुंबई गोवा हायवे आणि हे आपले छत्रपती शिवाजी महाराज. इकडून पाहू शकता असं पोलादपूरचा असा व्ह्यू आहे. आज तुम्हाला मी पूर्ण पोलादपूरचा व्ह्यू आणि सावित्री नदी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार. मित्रांनो पाहू शकता मुंबईला इथं, मुंबईला नाही सॉरी पोलादपूरला <laughs> खूप पाऊस पडतोय इथं अजून पण.
परत चालू केलं. सॉरी.
बघा सकाळपासून मी एकटा होतो, आता आला आता सचिन आपला मित्र खास सिव्हिल इंजिनियर करत होता. तर इथं आता आम्ही खाली एका आमच्या भावाच्या रूमवर जात होतो.
काहीतरी करू दे की मला.
तर इथं तुम्हाला नदी आहे, इथं जवळपास नदी आहे. म्हणजे इथं मी आमच्या काकाच्या रूमवरती जात होतो पोलादपूरला, तर इथून जवळपास नदी आहे आमच्या, तिथे नदी तुम्हाला दाखवतो बॅक साईड. सावित्री नदी आहे इथं फुल ओलांडून वाहते. तुम्हाला पुढचा कॅमेरा दुसरा बॅक कॅमेरा चालू करून दाखवतो. मित्रांनो पाहू शकता ही आपली सावित्री नदी आहे, फुल भरली आहे सावित्री नदी एकदम. पाहू शकता तुम्ही सावित्री नदी एकदम धोक्याची पातळी ओलांडली. इकडे माझ्याकडे दाखव, परत मला दाखव. तर सावित्री नदी पाहू शकता फुल धोक्याची पातळी ओलांडली. आम्ही एकदम खूप लांब आहे सावित्री नदीपासून, एकदम म्हणजे एकदमच सेफ जागेवरती आम्ही उभा आहे. तर ह्या ठिकाणी पाहू शकता तिथं तुम्ही एक गणपती बाप्पाची एक मूर्ती आहे तिथं, तिथं पाहू शकता दिसतं ना, हा तिथं पाहू शकता एक गणपती बाप्पाची मूर्ती आहे. जर त्या मूर्तीपर्यंत जर पाणी लागलं तर इथं खालचं जे पाणी जातं, आता नदी वाहते ती महाड साईडला जाते आणि तीच महाड महाडमध्ये पूर्ण पाणी भरतं. म्हणजे ही जी निशाणी इथे दिली गणपती बाप्पाची मूर्ती, जर तिथपर्यंत जर या सावित्री नदीचं पाणी भरलं तर पुढं महाडमध्ये महाडच्या महाडमध्ये पूर येतो आणि महाडमध्ये महाडच्या शहर पूर्ण शहरामध्ये पाणी पाणी भरतं. अशी ती निशाणी आहे. आणि आता या ठिकाणी इथं पाणी पूर्ण त्या निशाणीपर्यंत पाणी पोहोचलं आहे आणि महाडमध्ये देखील पाणी भरलेलं आहे. तर आता आम्ही इथं पाणी उंच मारते, जसं जसं पाऊस इथं वाढतो तसं तसं पाणी अजून अजून वाढत जाते. त्यामुळे आम्ही तर एकदम खूप सेफ जागेवरती आहे. आता इथं आम्ही थांबत नाही जास्त, कारण की पाणी एका एका सेकंद सेकंदाला पाणी वाढत जात आहे. धन्यवाद. इथे मित्रांनो मी आता आलोय पोलादपूरच्या सानेवरती. हे सगळे बॅक साईडला म्हणजे एकदम खूप आणि खूप मुसळधार पाऊस पडतोय. रामा जरा काहीतरी बोल ना पावसाबद्दल, इकडे इकडे काहीतरी पावसाबद्दल बोल. सानेवरती आलोय, हे जे सान दिसते मागची जागा, त्या सानेवरती जत्रा भरत असते पोलादपूरची. मित्रांनो पाहू शकता इकडे आम्ही आता आलोय प्रशांत जनरल स्टोअरमध्ये. पाहू शकता खाली नाव लिहिलंय प्रशांत जनरल स्टोअर. तर हे प्रशांत जनरल स्टोअर आहे ते आपल्या गाडीतळावरती आहे, जोगेश्वरी गाडीतळ पोलादपूरमध्ये प्रशांत जनरल स्टोअर आहे. तर हा माझा मित्र आहे प्रशांत, हा स्वतः प्रशांत आहे आणि हे त्याचं छोटंसं दुकान इथं पाहू शकता प्रशांत जनरल स्टोअर. यासाठी देखील बघा त्याचं दुकान असं मोठ्या बाहेरपर्यंत लावून ठेवलं त्यांनी. तर प्रशांत जनरल स्टोअर आपल्याला म्हणजे प्रशांत मुंबईवर आल्याच्या नंतर ला पहिले मी आपल्या प्रशांतला भेट देतो. प्रशांतला भेटल्याच्या नंतर त्याचे संवाद केल्याच्या नंतर मी पूर्ण पोलादपूरला फिरायला जातो. तर प्रशांत वगैरे काय जर माझी बॅग वगैरे असेल तर मी प्रशांतच्या दुकानामध्ये ठेवतो. असं आमचं म्हणजे आमच्या एका गावात आमचं नातं एकदम घट्ट मैत्रीचं नातं आहे. तर आता मी खूप दिवसातून गावी आलोय, तर गावाचं पावसाचं वातावरण कसं आहे ते प्रशांत आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. तर प्रशांत कसं काय गावा गावात पाऊस कसा काय पडतोय?
अ, आहे सध्याला म्हणजे क- पडला तर कंटिन्यू पडतो किंवा थांब थोडा वेळ थांबतो परत चालू होतो.
मग या दोन तीन दिवसात पाऊस जास्तच आहे म्हणतात, नदीला पण पूर आलाय.
हा, आज तर खूप, हो, आज तर खूप आहे.
आज नदीला पण पूर आलाय, सावित्री नदीला पूर आलाय, म्हणजे सावित्री नदीला धोक्याची पातळी ओलांडली असं.
तर प्रसाद, कसं काय तुझं शॉप वगैरे कसं काय चालतंय? मस्त चालतंय का?
अ, सध्याला उन्हाळ्यात चांगलं चालतं, पण ते पावसाळ्यात कसं आता पब्लिक कोण जास्त येत नाही ना, आपल्या ओळखीच्या.
तरी पण असं पोटा पाण्यापुरतं चालतंय ना?
हो, थोडं असतं, म्हणजे ओळखीचे पाळखीचे येतात आपले.
हा, म्हणजे ओळख, आपली जेवढी ओळख आहे त्याच्यावरती आपला तुझा धंदा होतो, बरोबर.
हां, तेच.
म्हणजे ओळखीवर तुझा धंदा चाललाय, म्हणजे पोटा पाण्यापुरतं होतच, म्हणजे असं लॉसमध्ये नाही ना काय?
हो. हां, निघतं ते. नाही, नाही.
लॉसमध्ये नाही, बरोबर. जे परत मित्रांनो, तुम्ही कधी जर इथं गा गाडी तळावरती किंवा पोलादपूरला आलात तर आपल्या प्रशांत जनरल स्टोरला नक्की भेट द्या, खरेदी करा आपल्या भावाकडून. आणि आपल्या बाजूलाच आमच्या गावचे दुसरे माऊली वडापाव सेंटर, त्यांच्याकडे देखील आपण संपर्क साधणार आहोत. त्यांचं देखील आपण दोन शब्द त्यांच्याकडून मनोगत त्यांचं व्यक्त करून घेणार आहोत. तर आपण आता जाऊया माऊली वडापाव सेंटरकडे. मित्रांनो पाहू शकता आता या ठिकाणी आम्ही आलोय सावित्री नदीच्या पुलावरती. इथे पाहू शकता नदी आहे बाजूला. तर आता फ्रंट कॅमेरा काय चालू असेल तुम्हाला नदी बरोबर दिसणार नाही, तुम्हाला बॅक कॅमेरा चोरून दाखवणार आहे. आता चालू आहे आम्ही आमच्या गावाला, तिथं पाहू शकता नदी तुम्हाला दाखवतोय. गावाला चालवतो, गावाला इथं जायला गाडीच नाही, त्यामुळे पाहू शकता सावित्री नदीचं अकराळ विक्राळ रूप तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
आम्ही चालत चालतो. आम्ही चालत जातो. फोन कर.
आम्ही आपलं चालत जातोय या ठिकाणी. इकडून वरनं देवपूर कुडपण साईडून आलेली ही नदी आहे आणि या ठिकाणी इकडं सावित्री नदी वरून आले बाजेर धरणापासून.
दाखवतो पाणी चालत.
तर इथं तुम्ही पाहू शकता सावित्री नदीचं अकराळ विक्राळ रूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
ही चोळईचा पूल आहे आणि चोळईचा
चोळीचा कुठं फुलं आहे हा? गप काय म्हणते चोळीचा, ते तिकडे मागे राहिला.
चोळईचा आहे कुठला? अरे बैल आहेस काय? चोळईचा पूल आहे. आणि हा डॅशिंग पूल आहे.
बघा इकडे असं सावित्री नदीचं अकरा विक्राळ रूप आणि या ठिकाणी आम्ही चाललोय. जर या नदीमध्ये वाय जरी पाय पडला तर लँडकासारखा वाहून वाहून जाईल.
पाण्यात नदी पाय
थांब ना, एक व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ काढू स्टेटस ठेवाय.
ती रिंटच आहे नाही.
मित्र पाहू शकता या ठिकाणी हे जे वरून पूल आलाय तो आपल्या बाजी रानबाजी धरणावरून आले पाणी.
हे बाजूच्या धरणाकडून हे वाहत आहे. सर्व दरवाजे ओपन केले धरणाचे, त्यामुळे एवढं पाणी वाढलं. आणि दोन दिवस भरपूर असा पाऊस पडतोय, रात्रंदिवस भरपूर पाऊस पडतोय.
आणि या ठिकाणी हा जो काळा बांधार आहे तो पण याच वर्षी बांधला. आता पाणी इकडे जास्त रस्ता फोडून येऊ नये म्हणून. इकडे आमचा रिक्षावाला आलाय. हाच आहे का आपला?
नाही
हा हाच हाच
नाही
नाही हा नाही, मागचा मागचा, हा हा मागचा आहे तो आपला आहे. ए गाडी बिली जा अंगावर गाडी. ए चक
नाही तो येतोच आहे. तोच आहे, तोच आहे.
आई सरी आहे ना पण बोलले.
आई होणार रे, चल चल लवकर बंद कर, बंद कर.
चल चल चल,
आला का होया ते लाटण्याचा तिकडे दाखवायचा.
कसला घाळकार माणूस निघून जाईल ना भेंडी.
हा मग लोड काय तेव्हा तिथं आम्ही पाहायला गेलो होतो मध्ये, समय गेला होता तिथं बुडाला होता.
लोड काय रे पाणी, लोड काय खिचल भेंचोत.
आता कसलं पाणी लोड म्हणजे काय, गेलं बंधारा सगळं सुटून येड्या.
ते आतमध्ये पाणी येईल.
पावसात आहे मित्रांनो, तुम्हाला मी आज गाव दाखवलं होतं, त्या पावसाळ्यातलं माझं गाव बघा कसं आहे. एकदम असं खूप असं जोरदार पाऊस इकडे पडलाय. असा पाहू शकता इकडे पाऊस आहे, जोरात पाऊस आहे इकडे, तुम्ही पाहू शकता.
अरे अजय
अभि आपल्यासोबत, अभिने नवीन मोबाईल घेतलाय.
अजय अजय
अभि काय म्हणतोय, पाऊस कसा, किती पाऊस पडतोय?
लय.
शाळा चालू होती का नव्हती आज?
नव्हती.
आज बरेच दिवस शाळेला सुट्टी भेटली इकडं. पाऊस येतो वरती कसं धुकं वगैरे. गाव मी तुम्हाला माझं जे गाव आहे ते दाखवलं, पहिलेच दाखवलं होतं.
वगैरे आलंय.
आणि आता फायनल आपला आजचा जो ब्लॉग आहे तो संपलेला आहे. आता आपण आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये भेटणार आहोत. पुढचे जे आपले ब्लॉग आहेत, गणपती येत आहेत, गणपतीचे मुंबईचे आगमन असतील, गणपती महाआगमन असतील, तसे आगमनाचे आपण व्हिडिओ आजचे ब्लॉग आपण टाकत जाणार आहे. त्याच त्याचसोबत आपण आता आपला अजय पण आलाय, अजय डॉन बाय नंबर वन, महाबळेश्वरचा डॉन आला अजय. आपलं त्याला बातमीच समजली, फक्त समजलं की जिगर दादा आलाय गाव गावाला, तसं शोधत शोधत लगेच आलाय तो इथं. अजय काय म्हणतोस?
काय नाही, बरं आहेस ना?
मी बरं आहे, तू कसं आहेस?
मजेत.
आपल्या युट्यूब फॅमिलीला बोल काहीतरी, काय बोलायचं समजत नाही त्याला. तुझा आजचा जो आपला आपण आता पुढच्या आपल्या ब्लॉगमध्ये भेटणार आपण मुंबईमध्ये. आता गावात देखील ब्लॉग निघतील, पण आता गणपतीमध्ये निघतील. मुंबईमध्ये आपले जे चिंतामणीचे आगमन असते, सगळ्या आगमनाचे आपण ब्लॉग करणार आहोत. आपला व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.